ॐ राम कृष्ण हरी.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. आज अकराव्या अध्यायाचा दुसरा भाग आपण सुरू करतोय. या दुसऱ्या भागामध्ये आपण अभंग चरण संख्येचा विचार केला तर तिसाव्या अभंग चरण संख्येपासून पुढे जाणार आहोत. काल आपण पाहिलं तसं की स्वामींनी किंवा ज्ञानेश्वर महाराजांनी प्रार्थना केली श्रोत्यांची आणि त्यांना सांगितलंय की आता लक्ष द्या आणि हे जे काही गीतेचं धन आपल्याला मिळालं आहे, तो गीतेचा भावार्थ जो प्रकट झाला आहे तो आता ग्रहण करा. माऊलींना असं वाटलं की ही फार तर सलगी होत नाही ना, <clears throat> आपण श्रोत्यांना आज्ञा केल्यासारखं तर होत नाही ना की आता असं करा, असं तर नाही ना वाटत. म्हणून त्यांनी आपण काय पद्धतीने किंवा कोणत्या भूमिकेतनं ही प्रार्थना करतोय ते थोडंसं उलगडून दाखवलं. ते म्हणतात की लढीवाळपणा ऐसे करावया तुम्हा संतांची या सभे माझी. मी जरा हा लढीवाळपणा करतोय, लाडका हट्ट करतोय, पण तो हट्ट करताना मला माहिती आहे की माझी एवढी पात्रता नाही आहे. आता हा माऊलींचा विनय आहे, लक्षात घ्या, त्यांची पात्रता नाही आहे हे कसं होईल ना, की ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर असं ज्यांचं वर्णन केलं जातं किंवा महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर असं जे म्हटलं जातं, त्यांची पात्रता नाही असं कसं होईल. पण त्यांची ती विनम्रतेची भूमिका आहे आणि ते म्हणतात की असोनी अपात्र जरी आजी धजे, की मी अपात्र आहे पण जरा धाडसच केलंय, धजावलोय मी, तरी तुम्ही माझे मायबाप, तरी शेवटी अहो तुम्हीच माझे आई वडील आहात. मज लेकराते आपुला मानून घ्यावे सांभाळून प्रेमभावे. माझ्यासारख्या लेकराला तुम्ही आपलं म्हणा आणि मला सांभाळून घ्या. किती नम्रता आहे बघा. आणि म्हणूनच ज्ञानेश्वरी आज सातशे वर्ष झाली अधिकच, तरीसुद्धा लोकांना वेड लावते आहे. उलट सांगतो, मराठीमध्ये अजून एक <clears throat> गीतेवरचं भाष्य प्रसिद्ध आहे, वामन पंडितांनी केलेलं, आणि त्याला त्यांनी नाव दिलं यथार्थ दीपिका. माऊलींची आहे ती भावार्थ दीपिका आहे आणि वामन पंडितांची आहे ती यथार्थ दीपिका आहे. यथार्थ या शब्दाचाच सूर असा येतो की मी सांगतो तोच आणि तोच योग्य अर्थ आहे, बाकीचे काही अर्थ खरे नव्हेत.
म्हणजे इथे रचनाकाराचा दृष्टिकोन दिसतो बघा. नम्रता आणि मी सांगतो तेच बरोबर याच्यात काय फरक आहे हे आपल्या सुज्ञ श्रोत्यांना सांगायची आवश्यकता नाही, आपल्याला ते कळलं असेल. पण त्यामुळे यथार्थ दीपिका हे नावसुद्धा अनेक जणांना माहीत नाही आहे आणि भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी ही मात्र आज लाखो लोकांना पाठ आहे. अतिशयोक्ती करत नाही मी, मी शब्दशः सांगतोय, लाखो लोक आज जगामध्ये अशी आहेत की त्यांची ज्ञानेश्वरी पाठ आहे. नित्य वाचणारे तर किती असतील त्याचा विचारही करता येणार नाही, इतके आहे, कारण ते नम्रतेने सांगितलंय. माऊली म्हणतात तुम्ही कसं आहे, तर त्यांनी उदाहरण फार सुंदर दिलं की आपण म्हणाले एखादा घरी पोपट असतो, त्या पोपटाला आपण शिकवतो आणि आपण शिकवतो त्याप्रमाणे तो बोलायला लागतो आणि तो बोलायला लागला की आपण कौतुकाने मान हलवायला लागतो. खरं तर तो बोलतो याचं कारण आपण त्याला शिकवलं आहे. किंवा लहान मुलाला आपण वेगवेगळ्या गोष्टी शिकवतो बघा, आणि मग ते मूल त्याप्रमाणे करून दाखवतं आणि ते करून दाखवायला लागलं की आपण किती अगदी छान करतो ना, कसं त्याला जमतं म्हणून आपण त्याचंच कौतुक करतो. खरं तर त्याला शिकवलं कोणी? त्याला आपणच शिकवलं आहे, पण आपण आपलं नाही कौतुक करत, त्याचं कौतुक करतो, तो छान करतो म्हणून. माऊली म्हणतात की अहो पढवावे राघूसी आपण, पढे तरी मान डोलवावे. आपण त्या राघूला अर्थात पोपटाला शिकवावं आणि तो छान प्रकारे शिकला की आपणच त्याची त्या तो चांगला करतो म्हणून मान डोलवावी. किंवा नातरी माऊली बालका लागोन प्रेमे शिकवोन नाना गोष्टी. की ती आई आपल्या मुलाला आपल्या बाळाला वेगवेगळ्या गोष्टी प्रेमाने शिकवते आणि मग तयाची या कृतीचे कौतुक करोनिया सुख पावे जैसे. आणि तो जेव्हा तसं करायला लागतो तेव्हा त्याचं ती कौतुक करायला लागते, किती छान करतोय, किती छान करतोय. तैसे तैसे म्हणजे ज्याप्रमाणे पोपटाला शिकवल्यावर पोपट ते करायला लागल्यावर त्याचं कौतुक होतं, तसं आईने मुलाला शिकवल्यावर मूल तसं वागायला लागल्यावर आई मुलाचं कौतुक करते, तसं तैसे तुम्हा पुढे जे जे बोले येथे तुम्हीच ते माते शिकविले. अहो तुम्हीच शिकवलेलं मी तुमच्यासमोर बोलतोय, माझं कुठे काय आहे, म्हणून तुम्ही हे काय करा तर हे गोड मानून घ्या. माऊलीने एक अतिशय सुंदर अशी ओवी या संदर्भाने लिहिली आहे. ती मूळ ओवी फार गोड आहे. ती मूळ ओवी आधी सांगतो आणि मग स्वामींनी ते कसं लिहिलंय ते बघूया. माऊलींची ज्ञानेश्वरीच्या अकराव्या अध्यायातली एकोणीसावी ओवी आहे. हे सारस्वताचे गोड तुम्हीच लाविले जी झाड, आत्तरी आता अवधानामृते वाढ शिंपोनी कीजे. मग हे रसभाव फुली फुलेल, नानार्थ फळभारे फळा येईल, तुमचे निधर्मे होईल सुरवाड जगा.
एकोणीस आणि वीस अशा या दोन ओव्या आहेत. माऊली असं म्हणतात की अहो श्रोतेजन हो, संत सज्जन हो, तुम्हीच हे सारस्वताचं झाड लावलंय, साहित्याचं झाड लावलंय. सरस्वतीच्या कृपेने जे प्रकटतं ते सारस्वत, त्याचं झाड तुम्हीच लावलं. आता तुम्ही काय करा तर त्याला पाणी घाला. पाणी घातलं तर झाड वाढेल, पण मग पाणी कशाला, अमृतच घाला ना. मग कुठलं अमृत? तर जर श्रवणाचं झाड असेल, साहित्याचं झाड असेल तर त्याला श्रवणाचं अमृत घालायला हवं. म्हणून माऊली असं म्हणतात की तुम्ही अवधानाचं अमृत घाला. स्वामी स्वरूपानंद त्याचा भावांतर करताना म्हणतात, अहो संत जन तुम्हीच हे गोड लाविले ना झाड साहित्याचे. अहो तुम्हीच हे साहित्याचं गोड झाड लावलत ना. अवधानरूपी अमृत शिंपून करावे पोषण तरी आता. आता अवधानरूपी अमृताचं शिंपण करा, म्हणजे ते झाडाला त्याचं हे घाला, पाणी घाला, म्हणजे अवधानाचं अमृत घाला आणि त्याचं पोषणही तुम्हीच करा. ते केल्यानंतर काय होईल तर रसभावरूप फुलांचा सुंदर येईल बहर मग यासी, आणि नानार्थांच्या फळभारे पूर्ण देखा ओथंबून येईल हे. मग काय होईल म्हणाले, रस आणि भावरूप फुलं येतील आणि त्या फुलांनंतर अर्थाची फळं येतील. म्हणजे पुन्हा त्या सारस्वतातनं काय होईल तेही त्यांनी सांगितलं बघा. पहिलं काय होईल तर त्याच्यातला भाव, त्याच्यातला रस आणि त्याच्यानंतर येईल तो अर्थ. म्हणजे तो क्रमही सांगितला. पुढे म्हणाले की ह्यामुळे काय होईल की तुमच्यामुळे या सगळ्या विश्वालाच सुखाची प्राप्ती होईल, सुखाचा सुकाळ होईल या जगामध्ये. आणि हे ऐकल्यानंतर संतांना फार आनंद झाला, श्रोत्यांना आनंद झाला आणि ते म्हणाले, म्हणती का भले केले तू वा, छान केलं, छान केलं, संतोषलो आम्ही, आता आम्हाला खूप आनंद झाला. आता म्हणाले जरा आता बाकीची स्तुती थांबवा, कारण नाही तर ही स्तुतीच चालू राहील. आता इथे संत म्हणजे श्रोत्यांनी असं सांगितलं असेल का? ते श्रोते नाही बोललेले, हे आता सांगतायत हे सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज सांगतायत. आणि खरं तर श्रोत्यांना उद्देशून माऊली जे सांगतात ना ते त्या निवृत्तीनाथ महाराजांना, सद्गुरूंना उद्देशूनच आहे. कारण सारस्वताचं झाड लावणारं दुसरं कोण आहे? गुरुकृपाशिवाय हे शक्य आहे का? आणि म्हणून त्या सद्गुरु कृपेने ते सिद्ध होत आहे हे माऊलींना सांगायचं आहे. संतोषलो आम्ही आता सांगे ते येथे पुसिले जे प्रार्थे कृष्णा लागी. आता आम्हाला आनंद झाला. आता एवढंच सांग की पार्थाने अर्जुनाने कृष्णाला काय विचारलं? तव ज्ञानदेव निवृत्तीचा दास म्हणे श्रोते असं विनवणं. मग त्यावेळेला निवृत्तीनाथांचे दास असणारे ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना विनंती करून सांगतात की अहो, कृष्ण आणि अर्जुनांचा संवाद फार अद्भुत आहे आणि मी तो प्राकृत आहे. मी प्राकृत आहे म्हणजे मराठी आहे असं नाही, तर प्राकृत म्हणजे मी सामान्य आहे, मी सर्वसामान्य आहे. मी काय सांगणार तो संवाद तुम्हाला, पण तुम्ही जर माझ्याकडून बोलवून घेतलं तर नक्की सांगेन. पुन्हा आता तुम्ही जर म्हणजे श्रोते नव्हे, सद्गुरू. मग त्यांनी उदाहरण पुन्हा सांगितलं की अहो म्हणाले, राम रावणांचं युद्ध झालं त्यावेळेला त्या रावण सैन्याचा पराभव करण्याचं हे कोणी केलं, रावणाचा सैन्याचा पराभव कोणी केला? तर म्हणाले तो पराभव वानरांनी केला. पण वानरांकडून हा पराक्रम कोणी करवून घेतला? ते कर्तृत्व प्रभू रामचंद्रांचं आहे. प्रभू रामचंद्रे वानरांकडून लंकेचा रावण जिंकविला. किंवा आता बघा, ही सगळी जे संवाद चाललाय, चर्चा चालली आहे, ही आत्ता म्हणजे बाराव्या शतकातली चर्चा आहे. गीता वगैरे आधी होऊन गेली आहे. त्यामुळे आधीच्या चर्चेमध्ये आता उदाहरण देताना माऊली म्हणतात की ज्याप्रमाणे अर्जुनाने अकरा अक्षौहिणी सैन्याचा पराभव केला त्याप्रमाणे, पण तो पराभव अर्जुनाकडून कोणी करवून घेतला? अर्थातच तो भगवान श्रीकृष्णाने करवून घेतला. तसं तुम्ही सज्जन श्रोते समर्थ आहात आणि म्हणून तुम्ही आता माझ्याकडून तो गीतार्थ बोलवून घ्या. आणि एवढी प्रस्तावना केल्यानंतर आता ते म्हणतात की असो, म्हणजे आत्तापर्यंत आता सगळा विषय झाला की ज्याच्यामध्ये भगवद्गीतेमध्ये कोणते रस आहेत त्याच्याबद्दलची चर्चा झाली, अर्जुन भाग्यवान आहे ते सांगून झालं, तुम्ही श्रोतेच माझ्याकडून बोलवून घेणार आहात असं म्हणून श्रोत्यांची आणि श्रोत्यांमध्ये बसलेल्या सद्गुरूंचीही स्तुती झाली. आता असो म्हणजे आता प्रस्तावना संपली, पूर्ण झाली, आता आपण मूळ विषयाकडे वळूया असं म्हणून आता ज्ञानेश्वर माऊली त्या मूळ विषयाकडे वळतात. आणि ते वळत असताना ते म्हणतात, अनादिजो आद्य वेद प्रतिपाद्य जो का विश्ववंद्य परमात्मा. की तो परमात्मा आहे, तो परमात्मा कसा आहे त्याच्याबद्दलचं वर्णन आता त्यांनी केलं. बाप बाप ग्रंथगीता जो वेदी प्रतिपाद्य देवता तो श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी. मूळ ज्ञानेश्वरीतली अकराव्या अध्यायातली सव्वीसावी ओवी, की ज्याच्यामध्ये गीतेचं महात्म्य आहे. पण गीतेचं महात्म्य सांगताना गीता कोणी सांगितली त्या भगवंतांचं वर्णन इथे माऊलींनी केलेलं आहे. आणि ते वर्णन करताना त्यांनी दोन शब्दांची योजना केली आहे की जो वेदी प्रतिपाद्य देवता तो श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी.
हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. काल बोलताना मी म्हटलं ना की अकराव्या अध्यायात काही वेगळे संदर्भ येणार आहेत, त्याच्यातला हा एक संदर्भ आहे. बघा, परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे नेहमी असं म्हणायचे की ज्ञानेश्वरी समजून घ्यायची असेल तर इतर ग्रंथ पाहण्याची आवश्यकता नाही, ज्ञानेश्वरीच ज्ञानेश्वरीला समजावून सांगते. अर्थात ज्ञानेश्वरीतल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ हा इतरत्र आलेला असतो. ज्ञानेश्वरीची सुरुवातीची ओवी काय आहे? ओम नमो श्री आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. मग आता हा आद्य कोण, वेद प्रतिपाद्य कोण? बऱ्याच वेळेला लोक काय करतात, लोक त्याच्यावरती चिंतन करताना आणि बोलताना त्याची लिंक पुढच्या ओवीकडे लावतात. जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशू. आणि मग म्हणतात की हे सगळं आहे ते गणनायकांचं, गणपतींचं वर्णन आहे, कारण तेच अध्याय आहेत. ओंकार, ओंकार स्वरूपाचं ते मग गणेश रूप वगैरे वगैरे तिकडे सगळं आपण म्हणतो. पण आता थोडंसं आपण जर पाहिलं तर ओम नमो श्री आद्या वेद प्रतिपाद्या, तो वेद प्रतिपाद्य आणि आद्य कोण आहे? अकराव्या अध्यायामध्ये माऊलींनी सव्वीसाव्या ओवीमध्ये त्या आद्य आणि प्रतिपाद्य कोण आहे त्याचं स्पष्ट प्रतिपादन केलं. बाप बाप ग्रंथगीता जो वेदी प्रतिपाद्य देवता तो श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी. म्हणजे ते आद्य आणि वेद प्रतिपाद्य जे आहेत ते भगवान श्रीकृष्ण आहेत, ते परमात्मा श्रीकृष्ण आहेत. स्वामी स्वरूपानंदांनी याच पद्धतीने इथे सांगितलं बघा, अनादि जो आद्य वेद प्रतिपाद्य जो का विश्ववंद्य परमात्मा तोची कृष्णनाथ जिये ग्रंथी वक्ता धन्य तो श्री गीता धन ग्रंथ धन्य. की तो ग्रंथ अतिशय धन्य आहे, कारण ज्या वेदांनी स्तुती केली, प्रतिपादन केलं, जे आद्यतम तत्व आहे त्या परमात्म्याने सांगितलेला हा ग्रंथ आहे. म्हणून भगवद्गीतेमध्ये पहा, जिथे जिथे भगवान श्रीकृष्ण बोलतात तिथे तिथे श्रीकृष्ण उवाच येत नाही, तिथे श्री भगवान उवाच येतं. अध्याय समाप्त होताना आपण श्रीकृष्ण अर्जुन संवादे जरी म्हटलं तरी अध्यायामध्ये कुठेही श्रीकृष्ण उवाच म्हणत नाही, तिथे भगवान उवाच म्हणतो, कारण ते परमात्म स्वरूपानेच हे सगळं सांगतायत. मग ही गीता धन्य का आहे, त्या गीतेची महती काय आहे, त्याचंही चिंतन इथे मांडलेलं आपल्याला दिसतं. तो सविस्तर विचार आपण उद्याच्या भागामध्ये करूया. आज थांबू. ओम राम कृष्ण हरी.